ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपण गेली बरेच महिने झालं आपण शिवशक्ती मंत्र साधना याद्वारे आपण समस्या सोडवत असतो. तर मला काही वाईट अनुभव आलेले सांगणार आहे तुम्हाला. तर मी सुरुवात करतो. वाईट अनुभव म्हणजे काय नेमकं? आता तुम्ही मंडळी माझ्याकडे समस्येसाठी नाव देता, समस्येची माहिती देता की अशी अशी समस्या आहे वगैरे वगैरे, आणि मग मी ती समस्या बघून त्यासाठी जे काही मंत्र असतात, पूजा असतात, ते मी करत राहतो. दररोज मंत्र साधना करून जेणेकरून तुमची समस्या सुटावी याकरता मी प्रयत्न करत असतो. खूप वेळ देतो त्यासाठी. आजकाल मी फोनसुद्धा जास्त घेत नाही. मी सतत जे आपल्याकडे काम दिलेलं आहे ते काम पूर्ण करण्यासाठी मी खूप मेहनत घेतो, त्यासाठी खूप मेहनत घेतो. मग एवढी मेहनत घेतल्यानंतरही तुम्ही लोक समजा माझ्याकडे नाव देता, मी इकडे कामाला लागतो, रात्रंदिवस आमचं चालू असतं, सकाळी पूजा असते, रात्रीच्या वेळेस मंत्र साधना असते, होम असतो, मी करत राहतो. आणि तुम्ही मंडळी पुन्हा इतर ठिकाणी इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत राहता. आणि मग समजा शेवटी शेवटी तुमची समस्या आमच्याकडून समजा पूर्ण होण्याच्या मार्गावर आली, कुणीतरी मग सांगतो तुमची होईल, तुमचं हे होईल, अगरे या देवाचं कुठलं तरी काहीतरी करता तुम्ही कुठल्या जाणत्या नेणत्याकडे महाराजाकडे जाऊन, किती महाराज म्हटलं की लगे तुम्ही दोन चार दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवतो लगे वाटतं. आणि मग त्याच महाराजाचा उदो त्याचे त्याच्यासाठी त्याला दक्षिणा खूप देता, आणि आम्हाला साधं कळत सुद्धा नाही. तुम्ही सर्व लोक नाही बोलत हा, काही लोक आहेत अशी, मला अनुभव आलाय ना.
तर मग ह्या महाराजाकडून आम्हाला जर कळलं की तुमची समस्या बोलत बोलत तरी सुटली, हां सुटली, ठीक आहे, चांगला आनंद आहे, नाही आम्ही त्या महाराजाकडे गेलो होतो, त्यांनी सांगितलं, आम्ही ते केलं की झाली. म्हणजे त्या महाराजांनी सांगितलं की झाली, आणि आम्ही इकडे रात्रंदिवस बोंबलतो देवाच्या नावाने, हं? मंत्रच करतो, त्याचं गेलं उडत. हं? कारण तिथे पैसा दिला ना तुम्ही, कारण तुम्हाला पैसा दिल्यानंतर पैशाचं महत्त्व कळतं. कारण मी जे आहे ते फुकट करतो ना, कुठलीही अपेक्षा न ठेवता मी करत राहतो, म्हणून माझी किंमत राहत नाही तुम्हाला, हं? किंमत ठेवत नाही त्याची. दुःख वाटतं त्या गोष्टीचं. कारण काय आहे, आम्ही तुमच्यासाठी करतो, मग ठीक आहे आम्ही फ्री करतो म्हणून त्याची किंमतच नाही तुम्हाला, साधं कळवायची सुद्धा तुमच्याकडे ही नाही. आम्हाला कळतं पण झाली का नाही, काय झालं ते. आणि कुण्या एखाद्या व्यक्तीनं चार दिवसात म्हटलं झालं झालं की तुमचं झालं, पण ही महिना दोन दोन महिन्यापासून ही घासीत आहे, ही दररोज मंत्र करतंय, मंत्र साधना करतंय, याचं काही नाही तुम्हाला त्याचं. म्हणजे जिथं सत्य आहे, खरं आहे, जिथं फुकट होतंय त्याची किंमत अजिबात राहत नाही तुम्हाला. हं? एक ने जगाचा नियम आहे, सगळे लोक नाहीत असे, खूप चांगले लोक आहेत, परंतु काही आहेत असे. म्हणून मी आता काय ठरवलंय की समजा आता मला जो काय व्यक्ती सहज आपल्या तशी पूर्वीपासून मला जोडलेली आहेत त्यांच्याबद्दल नाही मला म्हणायचं काहीच, कारण ती पूर्वी खूप वर्षापासून चार पाच वर्षापासून काही लोक आहेत, त्यांच्यासाठी मी तसंच करणार आहे, त्यांचं काही मला वाटणार नाही, कारण ते माझ्याशी जोडले गेलेत. पण यापुढे नवीन जर कुणी मंडळी आली अशी तर उठलं की सुटलं त्याचा मंत्र, त्याच्या समस्येसाठी मंत्र साधना मी करणार नाही, हं? अजिबात करणार नाही. नवीन व्यक्ती जे आहेत अलीकडे जोडायला लागल्यात त्यांच्यासाठी मंत्र साधना करणार आहे. आणि मंत्र साधनाच करायची असेल तर त्या मंत्र साधण्याची समजा दक्षिणाच घ्यावं लागेल मला. पूर्वीच्या मंडळींसाठी काही नाही, हा पूर्वीच्यांनी नाराज व्हायचं नाही, मी तुमच्यासाठी कधीही तयार आहे, कारण तुम्ही खूप दिवसापासून मला जोडले गेला आहात, तुमच्याकडला हा विषय नाही. ही नवीन कुणी आहेत ना आजकाल झालेले, हां, त्यांच्यासाठी बोलतोय मी ही, हं? कारण फुकटची किंमत नाही तुम्हाला. नको आपल्याला एक सेवा आहे, एक समाज कार्य आहे, या हेतून मी हे करत राहतो, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. कमीत कमी तुम्ही सांगत सुद्धा नाहीत. हं? आणि म्हणतात ना कसं खायचं एकाचं आणि गायचं दुसऱ्याचं, समस्या आम्ही सोडायची, नाव दुसऱ्यांना दुसऱ्याचं करायचं, कसं शक्य आहे ते? म्हणजे झटणार आम्ही आणि आज दोन दिवसातच तुम्ही कुठंतरी काहीतरी झालं की लगे झालं त्याचं, हे नाही ना बरोबर वाटणार मला. हं? त्यासाठी कुठलीही आता यापुढे जर कुणी नवीन असेल, कुणी जरी मला सांगितलं की समस्यासाठी, तर त्यासाठी निव्वळ दक्षिणाच घ्याल. मी आतापर्यंत फ्री कुठलंही मी काही घेत नव्हतो, त्याच्यामुळे तुमची किंमत राहिली नाही, किंमत नाही, माझ्या कामाची किंमत नाही तुम्हाला. मला हे नकोय अशा गोष्टी, पण नियम असतात. मला खूप मंडळी सगळेच बरेच जर म्हटले की तुम्ही का दक्षिणा वगैरे काय असं का त्यांच्याकडून मागत नाहीत, घेत नाहीत, हं? तर आता समजा कुठलीही साधना वगैरे काही असेल, कुणाचं काही करायचं असेल समस्याबद्दल, तर अगोदर त्याची ज दक्षिणा घेतल्याशिवाय मंत्र साधना, होम पूजा वगैरे काही जे आहेत ते अजिबात केल्या जाणार नाहीत त्या समस्येसाठी. एवढं मी तुम्हाला सांगतो. हं. कारण फुकटची किंमत नाही तुम्हाला, फुकट कामाची काहीही किंमत नाही. आम्ही रात्रंदिवस तुमच्यासाठी करायचं आणि तुम्ही त्याचं काही मूल्य सुद्धा ठेवायचं नाही, महत्त्व ठेवायचं नाही, महत्त्वच राहत नाही तुम्हाला. आणि खरं आहे. तर मी काय करतो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हं? फुकटची किंमत कशी नसते ते. काय होतं, एक साधू, एक संन्याशी माणूस, एक उन्हाळ्याचे दिवस होते आणि तो रस्त्याने चालला होता, दुपारची वेळ होती आणि असाच एक रस्ता होता आणि दुपारची वेळ असेल, एक त्याला एक गोटा दिसला, म्हणजे एक झोपडी दिसली रानामध्ये रोडच्या कडेला. आणि मग त्या झोपडीजवळ गेला. मे महिन्याचा काळ होता, खूप ऊन सनसन करीत होतं. आणि मग ती संन्याशी म्हटलं, तिथं एक जोडी होती, नवरा बायको होते, त्यांचे लेकरं होते. तिथं म्हणले मला माय पाणी मिळेल का असं केलं. तर म्हणले आई बसा की महाराज, देते ना पाणी म्हटले. मग त्या बाईनं पाणी दिलं, त्यानं बाज टाकली बसायला, बाजेवर बसले महाराज. आणि म्हणले पाणी पिल्यानंतर मग म्हणले जेवण करा म्हटले. ती जी गरीब कुटुंब आपलं होतं, शेतकरी कुटुंब, ते म्हटले जेवण करा महाराज, दुपारची वेळ आहे. मग त्यांनी बळबळ जेवायला लावलं त्यांना. जेवण वगैरे केलं आणि मग काहीतरी यांना द्यावं या हेतूनं त्या संन्याशीनी त्यांना त्यांच्या झोळीत एक कोय होती, आंब्याची कोय, हं? आंब्याची कोय होती ती दिली त्यांना आणि म्हटले, माय ही ही चांगला गोड आंबा आहे माय म्हणले, हे तू लाव, हं? आणि खूप चांगलं फळ लागलं म्हणून मी कुणाला तरी द्यावा या हेतून मी ही कोय माझ्याजवळ ठेवलेली आहे. तर माझी इच्छा झाली की तुम्हाला ती कोय द्यावी. हं? मग ती त्याही लोकांनी, नवरा बायकोंनी एक श्रद्धेनं की एक महाराजानं ही दिलेली कोय आहे, आपण ती लावायला पाहिजे. हां, आणि कालांतराने मग ती लावले बी समजा आणि आले त्याला समजा झाड झालं, आंबे आले, पहिले आंबे आले. मग आंबे आल्यानंतर हे श्रद्धाळू माणसं होते, माळकरी माणसं होते. मग ती माणूस म्हटलं की पहिला बहर आलेला आहे म्हटले आंब्याला, पहिल्या वर्षी आता आंबे आलेत तर आपण हे आंबे खायचे नाहीत सुरुवातीला, हे आंबे आपण दान करूया. दान म्हणजे लोकांना देऊया, थोडे थोडे, एक दोन एक दोन काय आपलं देऊन टाकूया. आणि आंबे बी खूप असे आले ना की खूप, कारण देव पण कसं देतो बघा, ज्याची श्रद्धा असते, ईश्वरावर विश्वास असतो, अशाला भरघोस देतो, बरकता खूप असते त्याला. आणि आंबे बी खूप आले त्याला. आणि मग ते आंबे शेजारी पाजारी दिले, दिले असे थोडेसे, पण आंबे खूप होते. मग त्यांनी म्हणले आता हे आंबे खराब होण्यापेक्षा अजून आपण हे वाटून टाकूया म्हटले. म्हणून त्यांच्या रोडच्या कडेला होतं घर, ते रोडवर तिथं टोपलं मांडून बसले आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाडीवाल्याला हात करते, अ बाबा थांबा थांबा. म्हणजे का थांबलं? हे आंबा खा ना. नको नको मी खाल्लेलं आहे. हे असे जायचे लोक, कुणाला बी रस्त्याने वाटसरू आला त्याला आंबा खा, आंबा घ्या म्हणायचे, ते घेत नसत लोक. मी वाटायला आहे फुकट, लोक घेत नसतेत. आणि लोक घेत नसत पण काय म्हणायचे ते, आंबट असणार आहे, कुणी खायना गेलं असन म्हणून द्यायला ही, हा चांगले नाहीत म्हणून कोण द्यायला बसले हो, हं? एवढं कोण द्यायला बसलंय? पण हा व्यक्ती देत होता. का देत होता? त्याची श्रद्धा होती, ईश्वरावर श्रद्धा होती, दान धर्म करण्याची वृत्ती होती, म्हणून तो असा आंबे वाटत होता. हं? लोक घेत नव्हते, लोक नावं ठेवत होते मुद्दामून, हे काहीतरी खराब असन, त्याच्यामध्ये आळ्यात झाल्या असती म्हणून तो वाटायलाय असं वगैरे वगैरे वगैरे, आ हे आंबट चिंबट आहेत, कुणी घेत नाही म्हणून ह्याचं चाललंय असे वगैरे. गपचूप तरी कुठं जात होते, नावं ठेवून जात होते. हं?
तर मग माणूस तो निराश झाला आणि ते टोपलं घेऊन अजून सायंकाळी आपला आपल्या घरी आणून बसला. विचार कर म्हणायला लागला, बायकोचं दोघांमध्ये चर्चा झाली. म्हणले काय ग, म्हणले आपण एवढे आंबे लोकांना द्यायला बघतो तर लोक आंबेच घेत नाहीत म्हणले, हं नावं ठेवलीत म्हणले, मी फुकट दिलोय, एवढा चांगला स्वादिष्ट आंबा आहे आणि तेही महाराजांना दिलेली कोयीपासून तयार झालेला आंबा आहे, लोक दान सुद्धा घ्यायला तयार नाहीत, नावं ठेवलेत, मला तर कमाल वाटते म्हटले, काय करावं गड्या म्हणले, याचे वाटोळं तरी कसे करावं म्हटले. मग बायको त्याची चतुर होती. हं? तसे तर बाया खूप चतुरच असतात, व्यावहारिक असतात, म्हणून तर संसार होतो ना. कारण पुरुष लोक हे आहेत ना वरवर असतात, त्यांना संसाराची काळजी नसते, खर्चाचं नियंत्रण नसतं, काही नसतं. बायाकडे खूप काटकसर असते, म्हणून बाया ही काटकसर करतात, म्हणून ते संसार करू शकतात. मग ती बाई काय म्हटली, अहो तुम्हाला येत नाही म्हणले, थांबा म्हणले, ही तुमचा एकही आंबा ठेवत नाही आणि ते बी कसा पैशानं विकत लावते म्हणले, फुकट नाही म्हणले देत, आणि ते सगळ्याचे सगळ्या घरातला संपवते म्हणले. ती म्हणलं कसं, तुम्ही बघा माझी आयडिया म्हणली, तुम्हाला लोकांना कळत नाही काय नाही, दान करा निघालात, हम्म दान असं नसतंय होत म्हणले, फुकट कुणाला नाही जमत म्हणले, हम्म विकत असलं ना की आंबट बी चालतं म्हणले, पण बघा तुम्ही माझी आयडिया असं म्हटली. आणि तिनं मग लगेच मस्त एक बोर्ड तयार केला, डिजिटल बोर्ड केला तयार, आणि त्या डिजिटल बोर्डावर लिहिलं वरल्या मोठ्या अक्षरामध्ये, हा आंबा विशिष्ट प्रकारचा आहे, एक विशिष्ट जातीचा आहे वगैरे वगैरे बरंचसं, आणि त्याच्यामधील अमुक अमुक गुण आहेत, हं? हे आंबा खाल्ल्यानं तुम्हाला शुगर होणार नाही, हे आंबा कुणीही खाऊ शकतं, त्याच्यात अमुक अमुक पोषक तत्व आहेत, व्हिटॅमिन ई आहे, सी आहे, डी आहे, अमुक तमुक इतक्या प्रमाणात वगैरे असं मस्त लिहिलं. हं? आणि हा एकमेव आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे वगैरे काय ऍड करायची म्हणजे जाहिरात करायची तेवढी मस्त डिजिटल आंबा, आंब्याचं मोठं चित्र छापलं, त्याच्यावर फोटो रसरसीत मस्त उग, आणि मस्त असा उग बोर्ड लावला रोडच्या कडीला, आणि बोर्ड लावला की लोक बोर्ड, आणि तिथं टोपली ठेवली मस्त, टोपली अशी झाकून ठेवली, त्याच्यावर कपडा टाकला मस्त व्यवस्थित, आणि उलसं उघडं ठेवलं.
एक दोन आंबे दिसायपुरतं, बाकी सगळं झाकून टाकली तिनं. मस्त सजवलेला टोपला, नव्या कॅट टोपल्यामध्ये चाललाय प्रोग्राम हिचा. आणि बोर्ड लोक वाचायचे, गाड्या थांबवायचे, असे बघायचे बोर्ड वाचायचे, स्वादिष्ट आंबा, विशिष्ट जातीचा आंबा, अमुक ई व्हिटॅमिन एवढ्या प्रमाणात आहे, अमुक ते प्रमाणात आहे, हम्म अमुक हा रोग होत नाही त्यानं, हम्म रोग प्रतिकार शक्ती वाढते, वगैरे वगैरे वगैरे. मग ते लोक वाचायचे आणि टोपलीकडे बघायचे. मग काही लोक म्हणले काय भाव आहे म्हणले, म्हणले पाचशे रुपये डझन आहे म्हणले. मुद्दाम होऊन तिकडे बाहेर हे जास्त जातो, पण हे आपल्या गावातच विकायचं आहे, अगर इथंच विकायचं आहे म्हणून आम्ही आमच्या घरी रोपटं लावले असल्यामुळे कमी दर लावलाय. लोक ठीक आहे द्या मग, द्या एक डझन, कुणी म्हणायचं द्या अर्धा डझन, कुणी दोन डझन. हं? आणि आंबा घेतला की खरंच ना किती चव आहे म्हणायची. कारण पैसा मोजलाय ना, पैसा पैसा मोजला की चव येते, लक्षात घ्या. आपण मार्केटमध्ये गेलोत ना, कांदे जर ना कांदे शंभर असले, शंभर रुपये भाव की लय कांदा जपून खातो, जपून. कोणते बी टमॅटो महाग एकशे वीस तीस रुपये भाव झालता आमच्याकडे. टमाट्याची चटणी लय भारी व्हायची, लय टमाटे स्वादिष्ट लागायची, कारण इकडे भावच होता तसा. आता दहा रुपये किलो म्हटलं की टमाटे काय नाही, टमाटे बरोबरच नाहीत. हम्म जशी किंमत वाढते तशी चव पण वाढते, कारण या आंबा किमतीचा होता, त्याला चव पण येईल, कारण पैसा मोजतोय ना आपण, पैसा. आणि मग त्या बाईचे आंबे पटापटा कटत गेले, लोकांची गर्दी पडली, हम्म आणि घरातली आहे नाही तेवढे आंबे संपले, लोकांची मागणी वाढली पण आंबे संपले होते. आता या गोष्टीतून तुम्हाला समजलं का की लोकांना पैसा खर्च केल्यानंतर किंमत कळते कुठल्याही गोष्टीची, फुकटच्याची किंमत नाही, म्हणून आमची किंमत नाही. आम्ही फुकट तुमची सेवा करतो ना, आम्ही फुकट मंत्र साधना करतो, फुकट मंत्र देतो, तुम्हाला फुकट समस्या सोडवण्याचं मार्गदर्शन करतो. आम्ही प्रत्येक गोष्ट आम्ही फुकट देतो ना, एक समाजसेवा म्हणून. म्हणून आम्ही कितीही खरं सांगितलं, कितीही घाम गळला, जीव तोडू तोडू सांगितलं तरी त्याची किंमत तुम्हाला अजिबात नाही.
म्हणून मला आता बदलाय पाहिजे, मला आता स्वतःला बदलाय पाहिजे. कारण मी खूप आतापर्यंत खूप मी फ्री, आपला कुठलाही उद्देश न ठेवता कार्य केलं. आर्थिक बाजूचं कसलंही मी क-, कधीही कुणाकडून अपेक्षा कुठलं काहीही घेतलेलं नाही, कसलीच अपेक्षा न धरता मी हे कार्य करत राहिलो. हं? म्हणून काही लोकांना, सगळ्यांना नाही, काही लोकांना या माझ्या कार्याची कसलीही किंमत नाही. आज मी तुमच्यासाठी मंत्रसाधना करून तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि समस्या सुटतात, खूप जणांच्या सुटल्यात, सुटत आहेत. पण हे मी सोडलेत असं तर मला जाणीवच होत नाही, कारण मी फ्री काम करतो ना. ज्या वेळेस पैसा तुम्ही खर्च करता एखाद्या गोष्टीवर की तुम्हाला त्याची किंमत कळते. एखाद्या मोठ्या डॉक्टरकडे गेलात ना, तिथं नुसते त्यांची तपासणी फीस घेतली जास्त की डॉक्टर लय भारी, हम्म लय भारी डॉक्टर लय भारी, कारण तू खूप तज्ञ आहे, कारण पैसा त्याचा तसाच घेतोय ना. जितके पैसे जास्त देताल तिथे तिथं किंमत वाढते तुमची. कुठलीही वस्तू, त्या वस्तूची एक रुपये किंमत असेल, पण तीच वस्तू शंभर रुपये जरी म्हटलं की तुम्हाला त्याची काहीतरी विशेष आहे याच्यामध्ये, उगाच कसं शंभर रुपये घेईल असं वाटतं, आणि आपण तो घेतो, आवर्जून घेतो, कारण पैसा घेत लावला तिकडं की ती खरंच वस्तू काहीतरी काम करते, अशी आमची गत झालेली आहे. हम्म अहो म्हणजे ही बोलायचं कसं, हे मला आता एक ताजा उदाहरण दोन चार दिवसातलं हो. आपल्याकडे दोन बऱ्याच महिन्यापासून आपल्याकडे ते समस्यासाठी आम्ही काही पूजा अर्चा, होम हवन, मंत्रसाधना वगैरे गोष्टी करून त्या व्यक्तीचं लग्न जमत नव्हतं, लग्न जमलं, लग्न समजा झालं, हं? आणि त्यांनी सांगितलं नाही, पण मला लांबून कळलं. मग मी चौकशी केली तर ते म्हटले <laughs> आम्ही ना तिकडं ते महाराज गेलो ते आठ दिवसात झालं बघा त्यांच्याकडून लग्न. म्हणजे आम्ही बोंबललो तितक्या दिवस गेलं वायाला आमचं सगळं. हं? हे गोष्टी मला खटकल्या. अरे रे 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 रे, आता लग्न कशामुळं झालं, का झालं हे मला माहित ना. म्हणून आता कुठलीही समस्या तुमची द्यायची तुम्हाला तर अगोदर तुम्हाला दक्षिणा जमा करावं लागेल.
हं? त्याशिवाय तुम्हाला पुन्हा समस्या, तुमची समस्या म्हणून कुठल्या महाराजाकडून सोडायची, तिकडं सोडा, काही करा बस, कारण त्याशिवाय तुम्हाला किंमत कळणार नाही. माझ्या मंत्राची किंमत कळणार नाही तुम्हाला. हं? मंत्राची किंमत कळ कळण्यासाठी दक्षिणाही तुम्हाला द्यावी लागेल, म्हणजे किंमत कळेल तुम्हाला आणि नक्कीच तुमची समस्या सुटेल ही मला खात्री, कारण अशी फुकट समस्या सुटाना गेली तुम्हाला. हं? पण हे नियम सगळ्यांसाठी नाहीत, हे माझ्या मनावर राहिलं कुणाकडून घ्यायची दक्षिणा, काय करायचं ते सगळ्यांसाठी हे नियम लागू नाहीत, एवढं एक लक्षात ठेवा. कारण माझी वृत्ती ही पैसा गोळा करण्याची नाहीये, मला समाजसेवा करायची. हं? आपण एखाद्यासाठी काही चांगलं केलं तर काय वाईट आहे का गोष्ट? हं? आणि पैसा गोळा करून करायचंय का इथंच ठेवून द्यायचंय ना, काय करायचं हे असल्यामुळं मला खूप अडचणी यायला लागल्यात. माझी वृत्ती नाही होत अशी कलेक्शन गोळा करायची. मला पैशाविषयी काही वाटत नाही हो, कसलंच. अन्न वस्त्र निवारा बस एवढंच असतं. पण ते काय करणार, ही तुम्हाला किंमतच कळना गेली त्याची, तर काय करू मी तरी? हं? नाविलाजानं मला ही बोलावं लागलं. असो, माझ्याकडून काही चुकीची माहिती तुम्हाला पोहोचली असेल तर क्षमा मागतो आणि आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.